एकट्याला काय आणायचा पाचच्याला मग मग
बाय बाय बाय. काय रे, काय
आलं या ना डेपुटी आला, आलं या मागे पाला.
काय आलं? कोण आहे? कुत्रे आहे काय?
मला त्याने मारलंय.
कोणी मारले?
ते काय तिथे केवाडीला.
केळवाडी इथं आहे काय? इकडे कुठं कोणीच नाही माग. केळवाडीला काय गेलता तू?
लग्नाला गेलो तू डेपुटी.
कोणाच लग्न होतं?
शेजारच्या आपल्या शेजारच्या ते पाहुणा नाही का, त्याच्या भाषाचं लग्न होत.
हा, अरे पण कशाला काय मग कोणी हाणलं कोणी तुला?
आणलं कोणी माझे त्या लग्नावाल्यांनी आणले मला, लय मारलं डेपुटी.
कमून हळूच झाले, लयच हाणलंय रे. Bye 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 bye. अरे इटाचा दणका दिसतोय माग एवढं मोठं आहे बटा, काय आणलेलं आहे?
काय मग हो बरं मोठी डेपुटी 10-20 जण बोकेचे बोके बदा बस बदा बस बदा बस मारायला लागले.
हा कमून हाणलं पण काय काय म्हणला होता तू? काही बोलला होता का?
काहीच नाही डेपुटी, मी बोला तिकडे जाऊन मी बोला. यश बनण्याचे आले, यश बनण्याचे आले हो तुमचा.
अरे विश्वास आहे पण तू पिऊन काय गेलता मग?
मी आपलं थोडा पेल होतो, ते गेल्यावर मला जात झाली ती दारू.
हा
तुम्ही चला त्यांना ना, त्यांना आपण काच का दाखवू माझ्यासाठी, तुम्ही ते चला आता.
कोणला कचका राडू आता? लग्न किती किती वाजता लग्न होतं?
किती वाजता म्हणजे बळ चढ काढली, तुम्ही येऊ शकत नाहीत का माझ्यासोबत?
चाल्या आता तू प्यायलेला आहे, येड्यावर करू नको. झालं लग्न गेलं, मारलं, पाहुणे रावळे असते, जाऊ दे, द्यायचं विसरून जायचं.
अरे डेपुटी चला ना, तुमच्यासारखं पैलवान दिसणार सगळे पळून जाते, चला माझ्यासाठी राव.
आता काय कर, आता जाऊ दे मरू दे, आपण काय करू नंतर त्या पाहुण्याला विचारू कोणी हाणलंय काय ते मी बघन आणि त्यांना चांगला हे लावतो मी.
आता बघा ना डेपुटी,
आता नको, आता काय कर, तू घरी जा, आंबे हळद घे श्याम्याच्या दुकानातून बरं का. श्याम्याच्या दुकानात आंबे हळद घे, लाव बायकोला हे कर, आणि आपण उद्या बायको तिकडे लागणार आहे काय?
ते लागणार पठ्ठ्या घालता लय आणलं राव त्यांनी. चला ना डेपुटी,
एक काम कर आता, कुठं हे बघ त्यांनी हाणलं मग आपण त्यांना जाऊन हाणायचं, ते भांडणच वाढतात ना परत. आता एक काम कर, आता तुला हाणलंय ना, तुम्ही काहीतरी बोलला असेल त्यांना.
तुम्ही माझ्यासाठी नाही येऊ शकत, याच्या आधी नाही येऊ शकत.
अरे दुसऱ्या याला सुद्धा आलो असतो, हाणामारीला कुठं नेतो मला, कुठं चव घालतो माई, चार लोक गावात ओळखीत येत.
मारू नाही नाही मारू द्या मग, गावातल्या माणसाला मारू द्या, जीवच मारायला लागत होत मला.
जफळ घरी ते आंबे हळद घेऊन जाय, जाऊ दे, जा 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 आंबे हळद लाव पळ.
मग आले असते काली लावायला. हा काली लावायला काय माणसं ते गावातले.
हा दर.
अय श्याम्या जर बाहेर ये, बाहेर ये.
अरे काय झालं? अरे अरे हळूच हळूच, काय झालं?
तुझ्या मित्राला मारले श्याम्या.
कोणी कोणी मारलं तुला? हा गावात कोणी असा हा जाल्याला मारतो?
काय आपली ओळखची का ती तुझ्याकडे बांबे आहे ना, तो घ्यायचा घे, तू घे घे.
कोण आहे मला सांग ना, कोणी हाणलं तुला आधी?
तू आला तू माझ्यासोबत, माझ्या मानकाला ताकद आली, एका एका भुकीत त्यानं दाबड पाडू.
अरे मला आधी सांग ना कोणी हाणलं तुला, ते तर कळू दे मला.
मी लग्नाला गेलो श्याम्या केळवाडीला.
लग्नाला तिकडे आणलं तुला?
हा बरंच जड काढली मागून आज डोशीला
होय
पाटकेट ठेवून एक मारलं मला 10-15 जण ते.
हा बाबू का 15 जणांनी टिमलं तुला?
चल ना त्यांना ना आपण धडा शिकू श्याम्या.
कोण?
आपण आवचित वाडीतले काही कमी आहेत का त्यांना ना?
अरे पण आपल्या संग कोण आहे? आपण दोघ, ते 15 जण आहेत.
ए मा मित्र जिल्हे असला ना त्यांना मी डायरेक्ट म्हणू का त्यांना आता ना आता ना पाचच्या सोबत आता ना
अरे ते केळवाडीला आहे, तिथं कोणाला बोलतो
असं म्हणेन मी तिथं.
तिथे गेल्यावर?
हा
येडा झाला काय तू? हो तू जाय भाऊ, 15 जण म्हणलो मला बी तुझ्यासारखं हानती आणि माग हाडकं नाही यायचे आपले.
लय मारलंय, चला श्याम्या.
तू घरी जाय, आराम कर, जाय तू आता, जाऊ दे, ती सोडून विषय कायला भांडणं काढी तो.
नाही येणार तुम्ही मित्र नाही येणार.
अरे त्या तू प्यायला आहे, काहीतरी झालं असं चुकून, जाऊ दे बाबा, ते सोडून विषय.
तुझ्यासाठी जिथे नाही तिथं आलोय मी, भेटायला आलोय. आलो की नाही? आलो की नाही मी तिकडे खालच्या आईला आलो की नाही?
हा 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 तूच होता तू.
राग कोण होत तुला? मग माझ्यासाठी तू येऊ शकत नाही काठी घेऊन.
अरे पण आपण 15 जण आहे, ते कस काय येडाय का काय तू? आपण दोघं कमी पडतो.
नको येऊ तू, परत पाठ्याला सांग, या जाल्याला सांग फक्त काय नको येऊ. मी एकटा लय गंभीर आहे. मला आणते दिवशी लय याला रागून देणार आहे. बरे झाली तू भेटली मला.
काय हो, काय झालं?
काय झालं तू मला एक सांग.
काय सांगू? काय झालं, तुम्ही रडता का बरे?
तुम्हाला सांग एक,
हो काय झालं?
तुम्हाला एक सांग.
काय एक सांग एक सांग लावलं, सांगा ना काहीतरी.
मी श्यामासाठी जे नाही ते नाही केलं मी.
हा मग त्याच काय?
मागच्या वेळेस आजारी पडला श्याम्या.
हा
कोण आलं धावून पहिलं? कोण आलं? पट्टे आला का नाही श्याम्यासाठी?
हा आलेत मग.
मग तुझा पाणी भरायला त्याच्या मदत करायला किंड मांडून द्यायला जे आल्या.
हा
तुला सांगतो किराणातून साखराची पोती कट्टी उतरायला जाल्या. अरे पण जाल्याला दुःख पडल्या कुणीच येत नाही सुगंधात.
अहो पण झालं काय तुम्हाला?
श्याम्या माझ्यासोबत याय ना केळवाडीला.
केळवाडीला कशाला?
कशाला म्हणजे मी लग्नाला गेलो तिकडं.
हा
मला लय मारलं सुगंधा तिकडं लग्नात लय मारलं.
अय्यो, का बरं मारलं, का बरं भांडण केल्यात तुम्ही?
का म्हणजे मी असा पुढे चाललो होतो, मागून एक जण मला असं डोचीलं, फार दिशे कान फाडी टाकली, खन कन वाजली.
हा
मग त्यांनी मला लय वाजलं.
माव तुम्ही डेपुटीला सांगा, डेपुटी येतील.
कोण डेपुटी?
हा
अरे डेपुटीला तर पहिल्यांदा सांगू सांगू माझ्या तोंडातलं पाणी आटायला लागलं सगळं. तू सांग ठीक आहे, तू सांग.
डेपुटीसाठी पळालो नाही मी परवा दिवशी नांगरायला, डिझेल संपलं नांगरीचं नांगरीचं ट्रॅक्टरचं मी आणलं ना 35 लिटर ड्रम भरून आणलं 35.
आणला ना.
मग धावपळ केली की नाही मतदानासाठी, ह्या पाठ्याने आखी गलीना गुली हिंडून आणली आणि 10 मतदान दिले मी, मायामुळे निवडून आलेले डेप्युटी.
अहो पण मी किती वेळ सांगितलं जालू भाऊजी, तुम्ही दारू कशाला पिता? तुम्ही दारू पिता ना म्हणून तुमच्यासोबत कोणी येत नाही. अहो आता मला हे खरं म्हटलं ना, हे शामराव डेपुटीने यायला पाहिजे होतं बरं का. तुम्ही किती वेळेस त्यांच्या कामाला धावून जाता हो.
मग आज चुका दाखा हे गावात कोणी नाही येत शाळेसोबत.
ऐका ऐका ऐका, माझ्यासोबत तुम्ही शामरावकडे चला, मी त्यांना सांगते. चला शामरावकडे चला, चला.
पुढं हा सांग तू त्यांना सांग, मग बघू मी त्यांच्याकडे.
हा
चल.
चालता बी येत नाही. ओ शामराव बाहेर याव जरा.
तुझ्या संग आली काय?
मग आता काय करू? पण माझं काय म्हणणं आहे, जा ना, त्यांच्या तरी कोण जाईन बरं सोबत, दरवेळेस तुमच्या सोबत येतात ना ते.
हा
ते प्यायला आहे, काय केलं आणि काय नाही तिथं माहिती आहे का लग्नात आपल्याला, सांग बरं.
अहो शामराव आपल्या गावातला माणूस आहे, आता पिलेला आहे, सकाळी उतरून जाईन. मग आता सोबत जा, काय झालं काय नाही, डेपुटीला घेऊन जा.
ए श्याम्या, तुला चांगलं माहितीये तुझा मित्र किती प्यायला आणला तर चुकतो का? काय चुकतो मग कोणाची काढतो मी गावात नाही काढीत, प्यायला असलो कधी नाही काढीत मी पट्ट्या.
बरं चल डेपुटीकडे चल, बघ काय.
हा डेपुटीकडे घेऊन जा. बरं मी जाऊ घरी?
हा तुझ्या घरी जातो मी त्याला घेऊन.
हा
तू भारी काम केलं सुगंधा.
व्यवस्थित घेऊन जा यांना.
हा हा
हा आणि तिला भांडू नका आता.
नाही नाही मी कशाला भांडू तुझ्या गेल्या हो? आपली ओळख धापके घे ना.
काही गरज नाही, डेपुटी सोबत असल्याने सगळं ओके होईल.
मग कोण?
चल फक्त डेपुटी सोबत. डेपुटी
काय डेपुटी का बस नालाय का आता आपल्या गावात येत असतील का ते? इतकं लांब पळीत आणलं मला, बस इकडे इकडे.
बाबू डेपुटी वाचलो भो.
अयो
बाय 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 बाय.
हो डेपुटी, आणलं त्या गावातल्या माणसांना? मला न्यायचं ना.
तुला सांगतो, आमचे डेपुटी तशात पण कमी नाही. 4 ते 5 जण असे आडे पाडले असते.
पण मला नेलं असतं.
हा ना, तुम्हाला नेला असता ना तर लय मार दिला असता आपण त्यांना.
अरे काय तुमचे डेपुटी म्हणतो तू?
काय आलं?
अरे भाऊ रस्ता सापडला नाही आम्हाला, ऊसा ऊसानी पळत आलो तिथं.
वसावसाने पळत आलो, कोणामुळे पळत आलो? वसावसामुळं. काय गरज होती तुला मला न्यायची? मी म्हणतोय ना मला नको नेऊ राव, आपण दुसऱ्या दिवशी जाऊ, पाहुण्याला जा विचारू.
आता आपल्या गावातला होता ती सुगंध माझ्याकडे आली, म्हणली असं कसं करता आपल्या गावातला माणूस आहे.
काय जायची गरज होती? अरे पण आपल्या गावातला नीट आहे का मला सांग? आपल्या गावातल्या बरोबर जायला नीट आहे का तो? बिगर प्यायला असता आपण जाऊन हे केले असते, गावातले पोर नेले असते.
खरंय ना.
मला वाटलं तसं गाव.
डेपुटी, किती जण आणले मग तुम्ही?
हा?
अरे हाणले नाही भाऊ, 15 जण होते ते, आम्ही वाचून आलो.
अरे कशाचे आणतो दादा, त्या हरामखोरे आम्हाला माहितच नाही. नवरदेवाच्या भावाची भावाला नाचता नाचता आणलं, कानपडात आणली.
कान फडत हाणली.
आम्हाला वाटलं चार जण सगळेच उचलून प्याक्षर.
हा चार जण संगत चल.
आला
काय रे डेपुटी श्याम्या,
ए जा तुम्ही पळा, जा बरं जा बरं.
तुम्ही
काय रे काय काय मार चारायचा होता आम्हाला?
तुम्ही भेकड आहेत, तुम्ही पाय लावून पळाले, भेकड आहेत तुम्ही, भेकाड भेकड नाच करत नाही.
अरे कुत्र्या तो सांगितलं का म्हणून नाही आम्हाला की तो नवरदेवाच्या भावाच्या तोंडात का आणली होती?
काय काय सांगितलं? ए मग डेपुटी मला डवचलं त्या पाठ्यानी, मग बाबूराव कसं शांत बसन का ह्यो?
अरे काय डवचीला त्यांनी सांगितलं ना खरं.
अरे डवचीला ते म्हणले तू नवरदेवाला पुढे जाऊन देत नव्हता, मग त्याच्या आड पडायचा नाचायला.
त्यांच्या लग्न होतं मग ना.
तो सख्या भावाचं लग्न होतं का? इतकं कशाला नाचत होता?
लग्नात कोणाचा नाचता येडे.
हे पण डेपुटी तुम्ही लय चिकट पळाले बोच्याला पाय.
ए वाया करता आलो परत आमची चव घालतो का चिकट पळाले ते?
बघ हाय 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 का
दहा दहा भडत फोडीन.
काय दाबड फोडीन तिथं फोडायचे ना, पैलवाला फोडायचे ना, लय माय फोडू तो.
अरे सांगितलं कमून नाही असे हे येत आणि 20-25 लोक. अरे जाल्या लय बेकार राव जाम्या, तुला सांगतो जर पळालो नसतो ना आपण लय रेटला असतं रे, लय आणला असतं आपल्याला.
20-25 लोक वराड म्हणतो वराड टाक. हात पाय सापडे नसते आपले.
आणि नशीब ऊसातून आपण इकडून पळालो आणि जर का मध्ये घुसले असते ऊस मोडू मोडू आणला असता आपल्याला.
हा मग
डेपुटी तुम्ही कोणत्या वस्तूतून पळाले नेमकी?
आणि तू कुठं होता?
आणि तू कुठे गेलता रे? तू कुठे गेलता?
अहो हे पाठ्या तुम्हाला पुढं, तुम्ही पुढं खातच पळायला लागले का त्यांच्याकडे, ते पुढं पुढं चालायला लागले.
हा
तो म्या वातावरण बैल मागची मागच करते आणली.
बघितलं का?
आम्ही गेलतो कोणा करता?
बघितलं बघितलं का?
आम्ही गेलतो कोणा करता? आम्ही गेलतो कोणा करता? आम्ही गेलतो कोणा करता? हरामखोर आम्हाला तोफाच्या तोंडाला देऊन तू पळाला होय. अरे एका एका रट्ट्यात आम्ही गेलो असतो त्या दोघांच्या.
मग काय जीव आहे तुमच्यात, मला वाटलं खंबीर माणसं खापा खाप आणते.
घे आता तो मित्र खंबीर.
मग
अरे दारू नको प्याचा, हजार वेळा सांगितलं, दारा पिऊन नाटकं करतो जे करतो.
हा
काय नाटके केली मी? नाही काय नाटके केली सांग ना.
तू जाय भर, तू निघ
कोण कोणाला पाठ
उठ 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 जा रे, उठ उठ.
उड.
आता उघड नाही तो राम टोले टाक, उठ.
नाही जातो भाऊ तुमची, तुम्ही या, मी जातो.
जा श्याम्या गाडी राहिली ना
गाडी <laughs> गाडी आणून लावली मी पाठ्याने, ढकली ढकली घरी.
अयो
गाडी, तू गाडी घेऊन आलता का? अरे हरामखोरा गाडी सापडली नाही, आम्ही गाडीवर तरी आलो असतो जोरात. ऊसावसाने पळायची गरज नाही पडली. तुला कोणी सांगितलं? आपल्या आधी गावाची निघला यो.
आपल्या आधीच पळाला, आपल्याला दिला पुढं पाठवून, अंदाज घेतला पळाला यो.
यो नवरीचा बाप बोलत होता ना त्या टायमाला ते पोरं दात खात होते का?
हा
100% त्या टायमाला मागच्या माग पळाला.
मागची माग कम पळालो, तुमची गाडी वाचली नाही, गाडी फोडली असती सगळी.
हा बघा बघा याचं डोकं.
मग डोकं लागत, डोकं लागतं, डोकं
यांच्या परत नादी लागणार नाही मी. हो तू जा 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 तू जा जा भाऊ जा जा
तू उठ बरं, तू जाय घरी, तू जाय, तो जा झोप जाऊन जा आता.
सांगतो.
जा.
परत नाटक नको करू, कोणाच्या लग्नात जाऊ नको, असा नाचू नको.
ए श्याम्या मला काय करायचं,
अरे जा ना भाऊ, तो पाया पडतो, जा ना.
डॉन कसा
हा जा डॉन, बेवडा डॉन नालायक.
हा डॉन डॉन. हा
अरे तुला सांगतो असे पेताड्यामध्ये नाही पडायचं, चांगले जे भांडण मध्ये पडता येतं.
ओ अहो मी नाहीच म्हणलो त्याला, ती सुगंध आली म्हणली आपल्या गावातला माणूस आहे, तुम्ही असं कसं काय करता?
मला सांग नवरदेवाच्या भावाच्या तोंडात हाणलं लागण्या टायमाला अपमान केला कोण हे करणार आहे?
का नशीब हे आलं, परत आलं का?
आलं बघ परत, हे परत आलं काय?
पुढे गेल्या श्याम्या माझ्या डोक्यात आलं.
मी जर आधी एकट्याने मार खाल्ला असता सगळ्या गावात झालं असतं का नसतं? आता आपण तिघांनी मार खाल्लाय वजन सगळ्या गावात
हाण रे, हाण रे याला. हाण रे, हाण रे याला.
का
नालाय का त्यासाठी दिल तो ठिकाणी मार खाल्ला म्हणून.
मग आता तरी झाकरीत राहीन का नाही?
बघितलं का काय मोठा सत्कार, याचा सत्कार झाला मग आपल्या सत्काराला लिहिलं तिने लग्नाला.
कोणी ह्यो लय लाल गाजरे म्हणून नाही मला
तुला लय बाऱ्या सांगतो, दारू पेलो ह्यो आपला मित्र नाही.
नाही खरंच नाही का इथून पुढं ना हात जोडे भाऊ तुला आता.
हा बिगर प्याता ह्यो आपला मित्र.
तू प्यायला असला ना आज एक
हा चल आता चल.
मला किती जर झाले आपण
हा.
तू नाही इथं तुला.
तिघांनी बिरटे खाल्लेले माणसं.